IB7 news, आवाज नव्या युगाची.
गांजा तस्करीचा नांदुरा पोलिसांनी केला पर्दाफाश. दिनांक 2 जुलै 2025 रोजी पोलीस निरीक्षक जयवंत सातव, ठाणेदार, पोलीस स्टेशन नांदुरा यांचे मार्गदर्शनाखाली सपळा कारवाई रचून मिळालेल्या खबरेप्रमाणे नांदुरा ते जळगाव जामोद रोडवर एक इसम त्याचे पाठीवरील बॅगमध्ये गांजा विक्री करण्याच्या उद्देशाने जवळ बाळगून आहे. अशा मिळालेल्या माहितीवरून नांदुरा पोलिसांनी पंचासमक्ष छापा कारवाई करून नांदुरा ते जळगाव जामोद रोडवरील लक्ष्मीनगर लेआउट या भागातून आरोपी नामे योगेश सुरेश चौधरी, वय 37 वर्ष, राहणार वैभव साडी सेंटर कू हा काकोडा, मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव यास ताब्यात घेऊन त्याचे कब्जातून एक केसरी रंगाचे पॉलिथिनमध्ये 5.263 सहस्त्रांश किलोग्रॅम गांजा, किमती 78,750 रुपयेचा, एक जुना वापरता निळ्या रंगाचा विवो कंपनीचा अँड्रॉइड मोबाईल फोन किमती 7,000 रुपये, एक जुनी वापरती बॅग किंमत 500 रुपये असा एकूण 86,250 रुपयेचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करण्यात आला आहे. नमूद आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन नांदुरा येथे गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मानवी मेंदूवर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम 1985, NDPS, cannabis कलम 8 क, 20 ब, 22 ब अन्वये गुन्हा दाखल करून आरोपीस गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा तपास सपोनी नरेंद्र पेंदोन हे करीत आहेत. सदर कारवाई पोलीस निरीक्षक श्री जयवंत सातव, ठाणेदार, पोलीस स्टेशन नांदुरा, पोलीस उपनिरीक्षक दीपक सोळंके सह पोलीस उपनिरीक्षक मिलिंद जंजाळ, पोहेका संदीप डाबेराव, कैलास सुरडकर, विनायक मानकर, विनोद भोजने, सुनील सपकाळ, पंकज डाबेराव यांनी केली आहे. प्रतिनिधी रतन डोंगरदिवे, IB7 news, Nandura.
Nandura शहरामध्ये डीबी पथकाची फार मोठी कारवाई. पाहू शकता की या ठिकाणी नांदुरा शहरामध्ये हायवे रोडला लागून एक इथं अंमली पदार्थ, गांजा नावाचा हा जो अंमली पदार्थ इथं पकडण्यात आलेला आहे आणि PSI Salunke साहेब, ASI Jondal साहेब, कॉन्स्टेबल सुरडकर साहेब, कॉन्स्टेबल मानकर साहेब, कॉन्स्टेबल डीबी पथक अशा पद्धतीने पाच सहा कर्मचारी या ठिकाणी कारवाई करत आहे. आपण पाहू शकतो की जेव्हापासनं सातव साहेब आलेत तेव्हापासनं कारवाईवर कारवाई चालू इथं दिसून येत आहे. कुठंतरी असं वाटतंय की नांदुरा तालुक्यातील अवैध धंद्यावरती फार मोठ्या जोरामध्ये कारवाई करत आहे. या ठिकाणी साळुंके साहेब व त्यांची टीम या ठिकाणी कारवाई करत इथून दिसू शकत आहे.